नाशिकमधील एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. हायवेलगत एका जोडप्याला दोन तरुण मारहाण करत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. पाऊस पडत असताना महिला जीवाच्या आकांताने ओरडत होती. पोलिसांना फोन लावा रे, शेवटचं माफ करा अशी गयावया मारहाण करणाऱ्यांना करत होती. मात्र ते काही ऐकण्याच्या मनस्थितीत दिसत नव्हते. त्यातील एक जण तर मारहाण करत असताना दुसऱ्याला दगड आणायला लावत होता. नेमकी ही घटना काय आहे जाणून घ्या. या हल्ल्यामध्ये जबर जखमी झालेल्या तरुणाचे रोहित गोरडे असं नाव आहे. रोहित याला लाकडी दांड्याने डोक्यावर वार करण्यात आलाय. नाशिकमधील इंदिरानगरच्या बोगद्याजवळ ही सर्व मारहाणाची घटना घडली आहे. या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला पाहायला मिळतोय. इंदिरानगर बोगद्याजवळ जुन्या वादातून सशस्त्र हल्ला झाल्याची माहिती समजत आहे. आज तुझे कामच वाजवतो असं म्हणत मारहाण करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेलाय. Bureau report, R C N news.